नमस्कार मित्रांनो, मी Mangesh Jadhav, Mangesh Jadhav farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं आहे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कुबोटा पंचेचाळीस झिरो एक या ट्रॅक्टरबद्दल तुम्हाला सविस्तर आणि एक डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विषय कसा होतोय माहिती का, आता आधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे, तरी आता पारंपरिक शेती आता कुठं राहिलेली नाही. शक्यतो आता जवळजवळ नव्वद टक्के शेती ही यंत्राने आणि ट्रॅक्टर चलित अवजारांनीच शक्यतो सुरू आहे आत्ताच्या चालू. आता एकविसाव्या शतकात तर कुठं आता बैल तर बैलाची तर शेती कुठं राहिलेलीच नाही. तर त्याच्यामुळं आता कुबोटा हे तंत्रज्ञान म्हणजे जरा आधुनिक आहे आणि बाकीच्या ट्रॅक्टर कंपन्या बी. तर मित्रांनो, आता आमच्या गावात पहिल्यांदी म्हणजे दोन हजार वीस साली मी हा ट्रॅक्टर घेतलेला. आता जवळजवळ ह्याला तीन साडेतीन वर्ष, जवळजवळ चार वर्ष दोन तीन महिन्यांनी कंप्लीट होतील. तर माझा चार वर्षाचा हा अनुभव आहे हा ट्रॅक्टरचा, की ह्याच्यात एक तुम्हाला मला माझं वैयक्तिक तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, चार वर्षात ह्या ट्रॅक्टरला मला एका रुपयाचा सुद्धा खर्च आलेला नाही. तर अशी टेक्नॉलॉजी ह्यात ब भरगच्च अशी टेक्नॉलॉजी आहे. तर ह्याचं मटेरियल क्वालिटी आपण बघू शकता. इथं पुढला ॲक्सल जो हा दिलेला आहे कंपनीने, हा ॲक्सल तुम्हाला कुठल्याच ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला भेटणार नाही. तो आपल्याला फक्त कुबोटा एम यू म्हणजे कुबोटाच्या कुठल्याही ब्रँडमध्ये आपल्याला तो भेटू शकतो.
तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर मी तुम्हाला सांगितलं आता मा थोड्याच वेळापूर्वी की दोन हजार वीस साली हा ट्रॅक्टर मी घेतलेला. आता जवळजवळ चार वर्षे ह्याला कंप्लीट होतील. तर त्या टायमिंगला मी जेव्हा दोन हजार वीस साली ट्रॅक्टर घेतला तेव्हा आमच्या वीट पंचकृषीत म म्हणलं तरी चालेल, या वीटमध्ये कुठेही हा ट्रॅक्टर नव्हता. विशेष मी विशेष ट्रॅक्टरला, ह्या कुबोटा ट्रॅक्टरला मी प्राधान्य दिलं. मी ट्रॅक्टर हा खरेदी केला तेव्हा लोक म्हणायचे, अरे ही कशाला कुबोटा घेतलाय, याचं पार्ट मिळत नाही तिथं, असं तसं बरेच टोचून लोक बोलायची, हे कशाला घेतलं असं तसं. ते मग मला वाटायचं आयला लोक तर कसं लोकांचं बोलायचं कामच असतं. एक एखादा माणूस जर नवीन करायला गेलं तर लोकांचा पहिलाच गुणधर्म आहे तो, त्याच्यामुळे त्यात काही इतकं नवीन नाही. तर तुम्हाला मी ह्याची पूर्ण माहिती देतो, माहिती देणारच आहे मी तुम्हाला. पण या चार वर्षातल चार वर्षातला जो काही संप
गावात किती ट्रॅक्टर झाले?
हां तर आमच्या गावात आता मी ट्रॅक्टर आणला तेव्हा एक पहिला माझाच ट्रॅक्टर होता, आणि आज रोजी आता आठ ते नऊ कुबोटाचे ट्रॅक्टर आमच्या गावात झालेले आहेत, म्हणजे बरेच शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत.
गावात किती ट्रॅक्टर झाले आता? तुम्ही रेफरन्स दिला का मग?
तर मी प्रत्येक ट्रॅक्टरवाल्यांना रेफरन्स दिला, त्यांनीही मला विचारला याला ट्रॅक्टर कसा आहे काय, तर मी म्हणलं ट्रॅक्टर तर एक नंबर आहे. स सगळे जे काय आपले चार वर्षातील अनुभव आहे त्यांना मी शेअर केले त्यांच्यासोबत. तर त्यांनी पण आता म्हणजे एक दहा पंधरा दहा पंधरा दिवसाला आमच्या गावात एक एक कुबोटा ट्रॅक्टर आता येत आहे. लोकांना पण कळून चुकलेलं आहे आता दुसऱ्या ट्रॅक्टरमध्ये काही म्हणजे इतकं काही खास वैशिष्ट्य नाही. कुबोटा हा आता एक ब्रँड बनलेला विषय आहे, कारण ह्याचे स्पिअर पार्ट म्हणा हे लवकर जलद खराब होत नाही, त्याच्यामुळे हा ट्रॅक्टर आता खूप ट्रेंडिंगचा विषय चालू आहे. तर मी तुम्हाला आता पहिल्यापासून सगळी माहिती देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मित्रांनो. तर design by Kubota in Japan, तर हा ट्रॅक्टरने कु कुबोटा ट्रॅक्टरला डिझाईन जपानमध्ये डिझाईन देण्यात आले आहे त्याला. तर एम यू पंचेचाळीस झिरो एक, तर याचा अर्थ काय होतोय, एम यू पंचेचाळीस झिरो एक तर मल्टी युटिलिटी पंचेचाळीस झिरो एक म्हणजे कुठल्याही कामाला हा ट्रॅक्टर तुम्हाला नडत नाही. कुठेही तुम्ही काही करू शकता या ट्रॅक्टरने, नांगरट करू शकता, रोटावेटर, पुन्हा शेतीतली बरीच अशी काही कामं, पेरणी, तुम्ही ह्याला लोडर, डोजर, पुढं भविष्यात काहीही जोडू शकता. तुम्हाला कुठल्याही ट्रॅक्टरमध्ये ही इतके होलं तुम्हाला देण्यात येणार नाही. आता ही डोजर, आपलं जे सी बीचा कसं डोजर असतोय, ते डोजर सुद्धा लोडर सुद्धा जोडता येतोय. त्याच्यामुळे ही कंपनीने एवढी होलं दिलेली आहेत ह्याला. तर बरीच वैशिष्ट्ये मी तुम्हाला ह्याचं सांगण्याचा प्रयत्न करतो. आता कुबोटाने ह्याला पाच वर्षाची सुपर वॉरंटी दिलेली आहे. तर पाच वर्षात ह्याला तर मी म्हणतो काय होणारच नाही, तुम्ही कसा जरी चालवला तरी. फक्त मला ट्रॅक्टर घेताना त्या डीलरवाल्याने सांगितलं, तुम्ही कसा ट्रॅक्टर चालवा, काही करा, आमच्याकडे घेऊन या, फक्त पालता करू नका, एवढं सांगितलं. आता पालता कराय आपल्याला काही कुठं रेसिंगमध्ये जायचं नाही, त्याच्यामुळे पालत्याचा काही विषय येत नाही. आता एखादा नंगा ड्रायव्हर असल्यावर ते पालता करू बी शकतो, त्याचं त्या ड्रायव्हरच्या हिशोबावर असतं कसा चालवतोय काय त्याच्यावर.
व्हिडिओच्या नादात
तर कुबोटा शटल शिफ्ट म्हणजे चारही गिअर तुम्हाला पुढेही तेच वेगाने जाऊ शकता, मागं बी तेच वेगाने येऊ शकता. तर हे shuttle shift. Oil weight disc brake म्हणजेच तेलात बुडालेले, ऑइलमध्ये बुडालेले डिस्क ब्रेक आहेत आणि चार डिस्क ब्रेक आहे. इतर ट्रॅक्टरला दोनच येतात. इतर ट्रॅक्टरचं मी नाव घेत नाही कुठल्या ट्रॅक्टरचं, पण त्यात दोनच डिस्क येतात आणि ती अशी समोरासमोर घासून त्याची जी ब्रेक लागण्याची जी क्वालिटी आहे ती कमी.
झीज होती.
ट्रॅक्टर ब्रेक लागला तर घासत जाणार. तर हा ट्रॅक्टर चार डिस्क येतात ह्याला, चार डिस्कमध्ये हे जागेवर ब्रेक आपल्याला लागला जातो. आणि पॉवर स्टेअरिंग तर कुबोटाची एक पहिलीच खासियत आहे, कारण तुम्ही एका जरी करंगळीनी जरी आपण स्टेअरिंग जरी भिंकवली ही तरी असं लगेच वळू शकते. तर ही खास वैशिष्ट्य तुम्ही बघू शकता इथं. तर हे पॉवर स्टेअरिंगचा ही रोड आहे, पलीकडून पण आहे, पलीकडून पण आहे तिकडून.
वळव.
आता हे पॉवर स्टेअरिंगचा हा रोड झाला. डबल ॲक्टिंग पॉवर स्टेअरिंग म्हणले जाते ह्याला कुबोटा. कुबोटाची खास पॉवर स्टेअरिंग आहे, जे की ऑडी, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू जे स्टेअरिंग ते बनवते ते कंपनीने ही कंपनी ती पॉवर स्टेअरिंग बनवते. तुम्हाला इतकं सोपं जाणार. आणि ट्रॅक्टर ड्रायव्हरला खास म्हणजे वळवावळवीचा जास्त त्रास असतो, नांगरटीलाच जास्त सगळ्यात जास्त त्रास म्हणजे वळवावळवीचा, आणि ते ती एक आपली शंका दूर होती. आणि इकडं आता तुम्हाला ही सांगतो माहिती, Kubota K Q four P, Kubota quad four piston म्हणजे कुबोटाचे जे इंजिन आपण इंधन इतर ट्रॅक्टरचे कसं आहे, आता आता महिंद्रा तुम्हाला एक उदाहरण सांगतो. महिंद्राचं असं साईडला पिस्टन आहेत बघा, साईडला पिस्टन असते ती डिझेल असा थ्रो करते आणि कुबोटाचं जे आहे ते बरोबर सेंट्रलला असा स्प्रे करते, जेणेकरून इंधन सगळं खपत होतंय आपलं आणि आपल्याला पुरेपूर ट्रॅक्टर पॉवर जनरेट करतो. त्याच्यामुळे हे के क्यू फोर पीचा अर्थ तुम्हाला आता समजलाच असेल की डिझेल कसं जळलं जातात इंजिनमध्ये, ते के क्यू फोर पी म्हणजे हे सिंक्रोमेश. तर सिंक्रोमेश ही अशी एक खास टेक्नॉलॉजी आहे ती इतरत्र कुठल्याच ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला बघण्यात येणार नाही. तर सिंक्रोमेश म्हणजे असे, आपण कार चालवताना गेअर टाकतो डायरेक्ट चौथ्या गेअरवरून आपल्याला पहिला गेअर जरी टाकायचं म्हणलं तरी गेअर सहजासहजी पडतो.
हम्म.
तशीच सिस्टीम आता कुबोटाने आपल्याला इथं ह्या ट्रॅक्टरमध्ये दिलेली आहे सिंक्रोमेश. म्हणजे आपण चौथ्या गेअरवरून आपल्याला डायरेक्ट दुसरा पहिला गेअरसुद्धा आपण ट्रॅक्टर आपण जोरात असेल फास्ट ट्र ट्रॉली वगैरे घेऊन तर आपल्याला जाग्यावर कंट्रोल करण्यासाठी हा ट्रॅक्टर सिंक्रोमेश ही पद्धत दिलेली आहे. कारण इतरत्र ट्रॅक्टरमध्ये कसं होतं, असं डबल पॉईंट दाबला जातो ट्रॅक्टरमध्ये डबल, तेव्हा मग ती गेअर पडतोय ही आपला.
हम्म.
आणि आता ह्या ट्रॅक्टरचं असं नाही, हे तुम्हाला क्लच कधी पण दाबा कसा आता तुम्हाला गिअरचा आवाज येणार नाही ह्याच्या. बाकीच्या ट्रॅक्टरचं कसं कारकूर कारकूर त्याचं बंद नसतं, ते डॉक्टरचं आपलं ट्रॅक्टर ड्रायव्हरचा हातपाय पार गळ्यात यायची बारी येते.
हम्म.
पण ह्याचा विषय तिथं सॉल्व्ह झालेला आहे ह्या सिंक्रोमेश पद्धतीमुळे. आणि double P T O, dual P T O म्हणजेच तुम्हाला पी टी ओसाठी सेपरेट क्लच देण्यात आलेला आहे. मागं तिकडं तिकडं तुम्हाला दाखवतो डुअल पी टी ओ. ही जे पिवळा घेर आहे तिकडं पलीकडं, ते घेर तुम्हाला डुअल पी टी ओ म्हणजेच ते पी टी ओचा घेर झाला. आणि ही ट्रॅक्टरचा पी टी ओचा डुअल पी टी ओ म्हणजे दोन्ही पी टी ओचं काम करतोय आपला. मागचा एक पी टी ओ तिकडे आहे आणि डुअल क्लच, डुअल क्लच म्हणजे कसं आता ट्रॅक्टर पुढे चालतोय त्याला वेगळा क्लच आणि पी टी ओसाठी वेगळा क्लच, पाठीमागं तो पलीकडे पिवळा दिसतोय तो.
पाठीमागे.
तर ही झाली सिस्टीम आता सगळी. हा तो पी टी ओचा क्लच आहे आणि पी टी ओचा घेर तुम्हाला दाखवतो मी मागं गेल्यावर. आणि ह्याच्यात आता टायर साईजचं तुम्हाला सांगतो सगळ्यात आधी. टायर साईज सात पन्नास सोळाची ही मोठा टायर आहे. ह्यात तुम्हाला ऑप्शनमध्ये सुद्धा टायर साईज सहा सोळाचं टायर लहान स्वराज सातशे चव्वेचाळीसला भेटते तसं टायर सुद्धा ह्यात भेटून जाते. ऑप्शनलमध्ये आहे, त्याचा काही विषय नाही. आणि मागं इकडं तुम्ही बघू शकता हा टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्यात तुम्हाला तेरा नऊ अठ्ठावीस, तेरा सहा अठ्ठावीस पण ऑप्शनमध्ये आहे. आणि ही ट्रॅक्टरचे इंडिकेटर इंडिकेटर चालू करून दाखवतो तुम्हाला. हे ट्रॅक्टरचे इंडिकेटर आहेत.
पार्किंग लाईट म्हणू शकतो आपण त्याला, पार्किंग लावलेली मी आता. आणि ही ट्रॅक्टरची डिझेल टँक आहे ती पूर्ण साठ लिटरची डिझेल टँक आहे. आणि हे हे वॉटर सेपरेटरचं हे एक ही देण्यात आलेलं आहे, इथं वॉटर सेपरेट होते. आणि आता बऱ्याचशाच ट्रॅक्टरमध्ये, नवीन नवीन ट्रॅक्टरमध्ये हे ठीक आहे, ह्यात वॉटर इथं पाणी येतं खाली, डिझेलमध्ये जर पाणी असलं तर इथं खाली येतं.
वॉटर कशात सेपरेट होत, मिक्स असेल तर.
हां, डिझेल मिक्समध्ये पाणी असेल तर खाली येतं. आणि हे आता बऱ्याच ट्रॅक्टर कंपन्या एकच डिझेल फिल्टर देण्याचा प्रयत्न करतात, तर तिथं कुठंतरी मला तरी वाटतं कॉस्ट कटिंगचा विषय चालू झालेला आहे आता.
हम्म.
तर कुबोटा तसं कधीच करत नाही, पुरेपूर आपण पैसे देतोय म्हणल्यावर ती पुरेपूरच आपल्याला आपल्या वस्तू म्हणजे ट्रॅक्टरच्या कुठंही स्किप करत नाहीत. तर मित्रांनो आता ह्याला दोन ऑइल फिल्टर दिले, आपलं डिझेल फिल्टर दिलेले आहेत. पहिल्यांदा आता डिझेल इकडून टाकीत नाही आलं तर इथं वॉटर सेपरेट होतंय, खाली वॉटर तुमचं राहणार आणि इकडून येऊन इथं पहिल्यांदा ह्यात सेपरेट होऊन ह्यात येत आणि मग डायरेक्ट इंजिनमध्ये हा प्युअर pure आपल्याला जे डिझेल आहे ते इंजिनला जाण्याचा प्रयत्न आहे.
Pure प्युअर twenty four carat.
आता इथं हे तुम्ही बघू शकता, ही इंजिन फिल्टर आहे इंजिनचा, तिथं बघू शकता तुम्ही ही ऑइल फिल्टर आहे आपल्या ऑइलसाठी स्पेशल. तर मित्रांनो येतो मला आता पाठीमागं. हो का, आता ही रेसचा हँडल आहे ही, इथं हे गेअर चार गेअर आहे, इथं वरनं दाखवा, हे चार गेअर आहे त्याला, चार गेअर. आणि इथं तुम्हाला मित्रांनो आता ही सोळा नऊचं टायर तर भेटतातच, आणि सोबत ह्याच्यावर एक आपल्याला वेट म्हणून हा कुबोटाचं एक खास वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला ट्रॅक्टर कुठला बी असू दे कुबोटाचा, कुठल्याही मॉडेलचा, तुम्हाला एम आर एफ शिवाय टायर तुम्हाला जरी तुम्ही मागणी केली तरी ती कुबोटा देणार नाही, कारण कुबोटा असतानाच ब्रँड आहे आणि टायर कंपनीत एम आर एफ हा ब्रँड मानला जातो, त्याच्यामुळे एम आर एफचं टायर तुम्हाला कुबोटात भेटणार.
कोणता एम आर एफ
आणि ह्याच्या डिस्क बघू शकता आपण, ही जी चांदणी आहे ते उलटी देण्यात आली कुबोटाने. कुबोटाचा ट्रॅक्टर तुम्हाला रुंद भेटणार कधी पण. आता ही ट्रॅक्टर पंचेचाळीस झिरो एक आहे, पण तुम्हाला रुंद सहा फूट तीन ते चार इंच भेटणार.
हम्म.
आणि ह्याला ही ही वेट म्हणून देण्यात आलेलं आहे, इथं एक ही ही वेट म्हणून दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आता मागून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हे नांगर जोडलेला आहे आपण. आता ही पंच पंचेचाळीस एच पीचं साई कंपनीचं नांगूर आहे. हा ट्रॅक्टर एकदम मस्त ओढतो.
नांगर.
आता हो का, इथं एक प्लाव प्लाव लॅम्प भेटते आपल्याला मागं, इथं इंडिकेटर. आणि तुम्हाला आता ही माहिती देतो मी.
इथं ही जी आहे ही ट्रॅक्टरला इतर ट्रॅक्टरला ही आपल्याला भेटत नाही. कुबोटाचा हा घेर आहे, इथं दाखवा, इथं सातशे पन्नास ही वर पीटीओ केला तर सातशे पन्नास भेटतोय आणि खाली केला तर पाचशे चाळीस, अशी ही सिस्टीम आहे. कारण आपल्याला भविष्यात आपण जर मळणी यंत्र एखादं घेतलं तर त्याला सातशे पन्नास केलं तर आपलं थोड्या रेसमध्ये कमी कमी इंधनामध्ये आपलं जास्ती काम होऊ शकतं. त्याच्यामुळे कुबोटाने ही नवीन टेक्नॉलॉजी तैनात केलेली आहे ही. आणि हे बघू शकता आपण आता ह्याला नांगर जोडलेला आहे ट्रॅक्टरला, आपल्या कुबोटाला. तर इथं बघा आता ही ही नांगर जोडलेला आहे. आता ही सगळ्यात खालचं तुम्ही आता इथं तीन नॉब बघू शकता आपण, तीन इथं बिळ येते ही. तर नांगर वापरण्यासाठी आपल्याला खालचा ह्या हॉलचा उपयोग करायचा आहे आणि स सगळ्यात वर रोटावेटर आणि पेरणी यंत्र. आणि जिथं आपल्याला नांगर जास्त म्हणजे खडकाळ जमीन असेल तर हे तर मधल्या हॉलात आपण लावायचं, कारण जास्त सेन्सिंग खडकाळ जमिनीत झाली तर नांगर मग असा आपला धडधड करणार, खोल घुसणार नाही. त्याच्यामुळे ती ह्या तीन सिस्टीम, तीन हॉलाचे सिस्टीम ते दिलेले आहेत. आणि इथं ऑइल टाकण्यासाठी इथं हे दिलेलं आहे बघा, ही ही ऑइल टाकण्यासाठी ही ही अशा पद्धतीने ही ऑइल टाकायचं इथनं. तर मित्रांनो आता तुम्हाला इकडून सगळं दाखवित होता. कॅमेरामॅन उधर से आओ, पीछे से आओ, नांगर के इधर से. तर पंचेचाळीस एच पीचा नांगर तर आपण बघितलंच आहे. आणि ह्याचं हायड्रोलिक मेटा हायड्रोलिक म्हणून आता आपल्या इंडियामध्ये तर मेटा हायड्रोलिक आहे ते टॉपलाच आहे, त्याच्यामुळे हे मेटाचा हायड्रोलिक कुबोटाला यूज झालेला आहे. आणि ॲडजस्टेबल सीट, तर मित्रांनो आता तुम्हाला मी दाखवतो हे ॲडजस्टेबल सीट आहे, हे पुढं मागं आणि इथं जे हे हे आहे का नाही मागं, याने आपण उंचीच्या नुसार हे करू शकतो, खाली खाली वर. आणि प्रयत्न करतो ट्रॅक्टरमध्ये. तर मित्रांनो आता हे हाय रिव्हर्स न्यूटन आणि लो गिअर आहे. आणि ही पण बघू शकता आता इन्स्ट्रुमेंटल क्लस्टरमध्ये चावी चालू केली आता. तर मित्रांनो आता इथं हे डिझेल दाखवतंय आणि ह्या इथं साईन ह्याच्या दाखवतंय बॅटरी आणि हे जे आपले इंजिनचं, आणि इथं इंडिकेटरचं ही डॅशबोर्डमध्ये दाखवतंय.
आता ट्रॅक्टर माझा जवळजवळ सत्तावीसशे सहासष्ट तास झालेला आहे आणि बघू शकता असा ट्रॅक्टर आता मस्तपैकी. आता ह्याचं सस्पेंटेबल क्लच आणि सस्पेंटेबल ब्रेक, सस्पेंटेबल हां, आणि ही रेस इथं देण्यात आलेली आहे. इकडं चार स्पीडचा आपल्याला गिअरचा एक हे दिला जातोय आणि हे पोझिशन आणि हे ड्राफ्ट कंट्रोल दिला जातो इथं. तर बघू शकता मित्रांनो असा ट्रॅक्टर आता हे. आणि मित्रांनो आता इथं
ही बंपर दूरचं दूर.
तर मित्रांनो आता हे ह्याच्यात सायलेन्सर आपल्याला ह्याच्यासाठी दिला जातो की गरम असताना इथं पोळणार नाही आपल्या हाताला, जरी चुकून हात लागला इथं चढता उतरताना, तर ही त्याच्यामुळं दिलेलं आहे. आणि ह्याचा ग्राउंड क्लिअरन्स मित्रांनो चारशे पाच एम एमचा कुबोटाचा ग्राउंड क्लिअरन्स आहे. सगळ्यात हायटेड ट्रॅक्टर आहे. आणि ह्याचा इथं स्टार्टर मोटर सगळ्यात लहान जा दिलेली आहे, इतर ट्रॅक्टरपासून सगळ्यात लहान स्टार्टर मोटर आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि ही फायबरची डिझेल टँक देण्यात आलेली आहे इथं. आता तुम्हाला इथून जाळी आपल्याला हवा स्वच्छ आत जाण्यासाठी आणि कुठलीही मोठी गाडी कचरा आत जात नाही. आणि इथं एक कुबोटाने ही आपल्याला एक पिन दिलेली आहे. ही पिन अशी ओढली की बोनेट आपोआप वर जातं. आता आपल्याला सर्व्हिसिंग ही करताना एकदम सोपं जातं बाकीच्या ट्रॅक्टरांपासून. आणि इथं याला मोठा असा रेडिएटर दिला एक, त्याच्यात आता इथं आपल्याला कूलंटसाठी एक बॉक्स आहे, हे आपल्याला ह्याच्यासाठी दिलेलं आहे. आता हे मित्रांनो कार्बोरेटरसाठी एक मोठा असा बॉक्स दिलेला आहे, इथून आपण खोलून त्याची साफसफाई करू शकतो दररोज. आणि ह्याची बॅटरी इतकी छोटी आहे मित्रांनो. आता मित्रांनो ह्याची बॅटरी इतकी छोटी आहे की आपण ह्या बॅटरीनी म्हणजे आपण ह्या ट्रॅक्टरला एखाद्या बुलेट अशी मोठी गाडी असेल तर त्या बुलेटच्या बॅटरीने सुद्धा हा ट्रॅक्टर स्टार्ट करू शकतो. इतकं सोप्या पद्धतीने हे ट्रॅक्टरचं काम आहे मित्रांनो. आता आपण बघू शकता ह्याचं इंजिन. आणि मग यात मगाच आपण म्हणल्याप्रमाणे इतर ट्रॅक्टरचे पिस्टन असे वाकडे असतात, तर कुबोटाचे असे सेंटरमध्ये तुम्ही बघितलं असेल चार पिस्टन आहेत हे. तर बघा आता ही सिस्टीम ह्याची इंजिनची अशी, इथं पंखा आहे मस्तपैकी आता हवेलाही.
असं मस्तपैकी सगळं एकदम मस्त क्वालिटीचा ट्रॅक्टर आहे. तुम्ही पण या ट्रॅक्टरला ट्रॅक्टर तुम्ही जर ट्रॅक्टर घेण्याचा विचार करत असाल तर मित्रांनो ह्या ट्रॅक्टरचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता मित्रांनो. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होता कुबोटा पंचेचाळीस झिरो एकचा रिव्ह्यू व्हिडिओ, डिटेल्स व्हिडिओ. तर तुम्हाला काही प्रश्न शंका असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.